प्रभाग क्रमांक 6चे उमेदवार सौ शारदा अरुण कणसे म्हणाली की मी तरुण ज्येष्ठ नागरिक व सर्व मतदारांना नगरपालिकेच्या माध्यमातून मिळणाऱ्या सर्व सुविधा देऊ, त्यामुळे मला घड्याळ चिन्हावर मतदान करून विजयी करा. त्यावेळी शारदा कणसे यांचे सून म्हणाल्या की माझे सासरे अरुण कणसे हे शासकीय नोकरदार होते, त्यामुळे त्यांना प्रशासक अनुभव आहे. त्या माध्यमातून प्रभागातील नागरिकांची कमी होण्यास भरपूर मदत होईल व आमचे नगराध्यक्ष उमेदवार सुरेश शिंदे सरकार व नगरसेवक सचिन मदने व सौ शारदा अरुण कणसे यांना घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करा अशी विनंती केली.
नमस्कार. प्रभाग क्रमांक 6 मधून आमच्या सौ शारदा अरुण कणसे या माझ्या सासूबाई राष्ट्रवादी पक्षातर्फे सुरेश शिंदे सरकार यांच्यामार्फत नगरसेविका या पदासाठी उभा राहिलेल्या आहेत. तर आमचे सासरे श्री अरुण कणसे हे आमचे सर्कल अधिकारी म्हणून खूप दिवस त्यांनी काम केलेलं आहे. त्यांच्यामार्फत आम्ही आमच्या प्रभाग क्रमांकाचा, आमच्या वार्डाचा आम्ही चांगल्या पद्धतीने विकास करू. काही कामे भरपूर प्रमाणात रखडलेली आहेत, तर ती आम्ही सरकारांच्या माध्यमातून, सुरेशराव शिंदे सरकारांच्या माध्यमातून आम्ही ती पूर्ण करून घेऊ आणि आमच्या पॅनलला भरघोस मतानं मतदान करून आम्हाला निवडून द्यावं एवढीच विनंती. मी चिन्ह आहे आमचं घड्याळ.
नमस्कार. उपस्थित माननीय माता बंधू भगिनींनो, युवा मित्रांनो आणि ज्येष्ठ नागरिकांना मी सांगू इच्छिते की मी शारदा अरुण कणसे वार्ड नंबर 6मध्ये नगरसेविकी पदासाठी उभी राहिलेली आहे. मी तुमची सेवा करण्यासाठी उभी राहिलेली आहे. आपली काय कामं असतील ती करण्यासाठी उभी राहिलेली आहे. दिवाबत्तीची सोय, गटाराची, रस्ते, अनेक आपल्या अडचणी आहेत ती दूर करण्यासाठी मी आपल्या वार्ड नंबर 6मध्ये उभे राहिलेले आहे. तरी पण मला भरघोस मताने, माझं चिन्ह घड्याळ आहे, मला माझ्या चिन्हाला भरघोस मताने विजय करावे ही विनंती करते. तसेच आपले अजितदादा हे अर्थमंत्री आहेत आणि लाडक्या बहिणींचे भाव आहेत, तरी सर्व लाडक्या बहिणींना मी विनंती करते, आपल्या भावाचे हात बळकट करा. आणि ही आपली लोक म्हणतात ही लाडक्या बहिणींची निधी बंद होणार आहे, पण ही चुकूनही होणार नाही. दादा आपल्याला कायमच लाडक्या बहिणींची निधी देणार आहेत. मी घेत नाही खरं, इतरांना मिळणारच आहे.
लाडक्या बहिणींना एकच विनंती करते, आपल्या लाडक्या दादांचे हात बळकट करा. धन्यवाद.